शहादा शहराच्या लोणखेडा बायपास रस्त्यावर राज्य परिवहन महामंडळाने कोट्यवधी रुपये खर्चून उभारलेली एस टीची इमारत सध्या विनावापराची अवस्थेत पडून असून ही इमारत बायपास बसस्थानक म्हणून वापरण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही इमारत सुरुवातीला बस स्थानकासाठी आरक्षित करण्यात आली होती. मात्र सद्यस्थितीत ती चालक प्रशिक्षण केंद्र म्हणून वापरण्यात येत असल्याचे सांगण्यात येते. इमारतीसह अंतर्गत रस्ते आणि संरक्षण भिंतीचे काम पूर्णत्वाच्या मार्गावर असले तरी देखील कोट्यवधी रुपये खर्च करून उभी राहिलेली ही सुविधा सध्या रिकामीच आहे. शहरातील सध्याचे बसस्थानक देखील पूर्णपणे मोडकळीस आले असून प्रवाशांना येथे मोठ्या प्रमाणावर गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. यावर तोडगा म्हणून एस टी महामंडळाने सुमारे सव्वीस कोटी रुपये खर्च करून बीओटी तत्वावर नवीन बसस्थानक उभारण्याची तयारी दर्शवली आहे, अशी ही माहिती समोर आली आहे. मात्र तोपर्यंत लोणखेडा बायपासवरील सदर इमारतीचा तात्काळ बसस्थानक म्हणून वापर केल्यास प्रवाशांना मोठा दिलासा मिळू शकतो, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. आता या मागणीला एस टी प्रशासन प्रतिसाद देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मी शिरीष कर्जतून येतो. या बसस्टँडची हालत तुम्ही बघू शकता, ब- बिकट आहे. तर माझे सांगणं असं आहे की प्रशासनाने ना तो आपला मेन रोडला जे बसस्टँड आहे तिथं तात्पुरता हे करावं. पाणी उरतं, कीचड उरतं, याचं लवकरात लवकर दुरुस्त करावा.
आज शहादा शहराच्या बस बस स्थानकाचे जर आपण बघितलं तर अत्यंत दूर अवस्था झालेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वात घाणेरडा बस बस डेपो असेल तर शहादा बस स्थानक आहे. शासन एकीकडे बस स्थानकासाठी नवीन बस डेपोसाठी अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करते, परंतु त्या अठ्ठावीस कोटीचा आलेला निधी आला किंवा नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि दयनीय अवस्था म्हणजे या बस डेपोमध्ये एवढे मोठमोठाले खड्डे झालेत की लहान लहान विद्यार्थ्यांना रोज प्रवास करणे किंवा ग्रामीण भागातून येऊन शाळा शाळेत जाणे असा प्रवास करीत असताना बस डेपोमध्ये एवढे मोठमोठे खड्डे झालेत तर विद्यार्थ्यांना हालाकीचा प्रवास करावा लागतोय. म्हणून मी शिवसेनेच्या माध्यमातून आगार प्रमुखांना सूचितो की आपण आपला बस स्थानकाचे दुरुस्तीचे काम तातडीने करावे. जर बस स्थानकाचे काम दुरुस्ती नाही झालं तर शिवसेना शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामार्फत जन आंदोलन मोठ्या स्वरूपात करण्यात येईल आणि नागरिकांना होणारा त्रास, विद्यार्थ्यांना होणारा त्रास यांचे जर दुर्दैवाने काही काही कोणाला त्रास झाला तर याची सर्वस्व जबाबदारी शहादा बस आगाराची राहील, एवढं मी आजच्या या निवेदनाने निवेदनाद्वारे कळवित आहे. तसेच आपल्या भागातील तत्कालीन महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब पी के पाटील यांनी शहादा बस स्थानकासाठी नवीन बस स्टँड तयार केलं होतं, परंतु त्याचे एकदम दयनीय अवस्था झाली, पिंजरा झालं आणि एकदम खराब परिस्थिती झाली. तसेच शासनाने आता तिथे प्रशिक्षण केंद्र म्हणून मान्यता दिली, करोडो रुपये खर्च केले, परंतु तिथे त्या जागेचा काही उपयोग होत नाही. आणि अशा करोडो रुपये वेस्टेज खर्च करून शासन जर शासनाचा निधी दुरुपयोग करत असेल तर आपल्या शहादा शहरातलं जे मुख्य बस स्थानक आहे तिथे लक्ष का दिलं नाही, असा मोठा प्रश्न मी शासनाला आणि आगार प्रमुखाला विचारतो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.